खासदार श्री. नरेश म्हस्के यांनी आज ठाणे महापालिकेच्या विभागीय आपत्ती व्यवस्थापन कक्षाला भेट देऊन पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे व इतर प्रशासकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही सदर ठिकाणी भेट दिली.
माननीय खासदार महोदयांचे स्वागत. पावसाच्या सदृश परिस्थिती आणि अतिवृष्टी सदृश परिस्थिती जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये सगळीकडेच निर्माण झालेली आहे. या परिस्थितीमध्ये तुम्ही सक्षमपणानं सगळ्या परिस्थितीला सामोरं जात आहे, परंतु तरीही माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या सूचना स्पष्टपणाने आहेत की एकाही व्यक्तीला कसलीही अडचण होणार नाही या पद्धतीनं आपला पूर्ण प्रतिसाद असला पाहिजे. तिथल्या इमारतीने त्यामध्ये काही कुटुंब राहिले असतील तर त्या संदर्भातला विषय. तिसरा आहे फ्लडिंग, अर्बन फ्लडिंग किंवा वॉटर लॉगिंग आणि त्या ठिकाणी केलेली व्यवस्था आणि चौथ्या ठिकाणी रस्ते आणि पाचवा एक मुद्दा आहे तो दरडीच्या संदर्भामध्ये, ज्या ठिकाणी दरड कोसळण्याची भीती आहे, संभाव्य भीती आहे, त्या ठिकाणी काय.
स्थिती आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सातत्याने यावर लक्ष ठेवून आहेत.
सँडी थांब, सँडी थांब, सँडी यार, हा कोणाचा हात आहे?
काल रात्रीपासून त्यांनी आम्हा सगळ्यांना सुद्धा कामाला लावलेले आहेत.
दाबू नको ना माझा हात.
ज्या ज्या ठिकाणी आता सुद्धा ते मुंबईत गेले, परंतु सातत्याने फोन येत आहेत. ठाण्याची परिस्थिती काय, कलेक्टर साहेब या ठिकाणी आहेत, अधिकारी आहेत, त्यांना फोन करतायत, आम्हाला फोन करतायत, स्पॉटवर जा. परंतु ठाण्यामध्ये कुठेही जरी पाऊस आधी लागला तरीसुद्धा पाणी भरलेलं नाही आहे. याचं श्रेय पूर्णपणे आम्ही ठाणे महानगरपालिकेला या ठिकाणी देत आहोत. जेव्हा एखादी चुकीची घटना घडते त्यावेळी जर आपण प्रशासनाला जबाबदार धरू तर चांगलं घडतं तेव्हा सुद्धा त्याचं श्रेय रात्रंदिवस काम करणारे आमचा अधिकारी वर्ग असेल, कर्मचारी वर्ग असेल, आमचे आयुक्त असतील, तर सगळ्यांना मी या ठिकाणी देत आहे. नाले सफाईच्या बाबतीत बऱ्याच लोकांनी टीका टिप्पणीचे प्रकार केले, परंतु नाले सफाई जरी लवकर पाऊस पडला तरीसुद्धा नालेसफाई आज नाही म्हटलं तरी 70, 80, 90% झालेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी कुठेही पाणी तुंबलेलं नाही आहे. जी जी पाणी तुंबण्याची ठिकाणं होती त्या त्या ठिकाणी आमचे अधिकारी, आमचा आपत्ती व्यवस्थापन कक्ष असेल, अलर्ट आहे. त्या त्या ठिकाणी आम्ही पंप लावलेले आहेत, माणसांची व्यवस्था केलेली आहे, पाणी तुंबू नये याची काळजी घेतलेली आहे. धोकादायक इमारती आहेत त्यांची काय परिस्थिती आहे त्याचा सुद्धा सर्वे केलेला आहे. आणि कलेक्टर साहेब आणि मी स्वतः आणि अधिकारी, जर यापेक्षाही मोठा पाऊस पडला तर धोकादायक इमारतींची काय परिस्थिती आहे, आत्ताचं सध्याचं अपडेट काय आहे, आपण काय कार्यवाही केलेली आहे, कुठल्या इमारती खरंच त्या पद्धतीत खाली करण्याची गरज आहे, या विषयावरती कलेक्टर साहेब आणि आम्ही आत्ता अधिकाऱ्यांसमक्ष बैठक घेतोय.
अतुल, अरे थोडा वर घे ना हात, तुला दिसत आहे ना. हा का, हा लाव.
सर्व सहाय्यक आयुक्त, सर्व उपायुक्त यांच्याशी आत्ता आम्ही ऑनलाईन सगळ्यांशी आम्ही चर्चा करतोय, प्रत्येक ठिकाणची माहिती घेतोय. सद्यस्थितीला ठाण्यातली जी काही परिस्थिती आहे ती हातामध्ये आहे, पूर्णपणे योग्य आहे आणि नियंत्रणाखाली ही आमची पूर्ण परिस्थिती ठाण्यातली आहे.
संदीप आलाय. हा, आतमध्ये कलेक्टर साहेब आहेत.
ठाणे न्यूज स्वच्छ भारत.
चला चला, आले साहेब.
डोंबिवली तू वाहत वाहत आला रे. King maker.